विविध आजारांसाठी Neurotherapy दिली जाते, बट पाठदुखी, कंबरदुखी, मानदुखी आणि गुडघेदुखी याच्यासाठी तर Neurotherapy म्हणजे एक मिळालेलं वरदान आहे. ऐका गौरव जोशी यांचा अनुभव, कशा पद्धतीने त्यांच्या कमरेचं दुखणं किंवा पाठीचं दुखणं हे न्यूरोथेरपीच्या विना औषध उपचारांनी बरं झालं ते.
नमस्कार, मी गौरव श्रीपाद जोशी. मी Mumbai चा रहिवासी आणि मागच्या 8 वर्षापासून बँकिंग इंडस्ट्रीमध्ये काम आहे. कामाचं स्वरूप तसं बैठं असल्यामुळे कालांतराने पाठीचे रोग जडले आणि मागच्या एक 3 वर्ष 4 वर्षापासून असं होतं आहे की स्लिप डिस्कसारखं एक चालूच आहे 3 वर्षापासून आणि त्रास इतका होत होता की बसणंही मुश्किल होत होतं. आणि घरी आलो, औरंगाबाद माझं होम टाऊन. श्रीपाद जोशी माझे वडील, त्यांनी सजेस्ट केलं सुषुम्ना वेलनेसमध्ये एकदा तू दाखवून घे, तुझं डायग्नोसिस पण होऊन जाईल, आणखीन काय निदान जे काय त्याचं ट्रीटमेंट पण होऊन जाईल. इथे आलो, डॉक्टर आपटे त्यांच्याशी भेटलो, Siddharth Apte यांनी ट्रीटमेंट दिली आणि लिटरली जे मागच्या 4 वर्षाचं दुखणं आहे ते 8 दिवसांमध्ये तसं म्हणायला गेलं तर आता काहीच नाही आहे. आज मी इतका बिनधास्तपणे फिरू शकतो, चालू शकतो बिना बेल्टचं. जवळपास 80-90% हील झालं आहे आणि I really am thankful to Siddharth Apte and Sushumna Wellness की त्यांनी इतक्या छानपणे ट्रीटमेंट केली आणि आज मी खूप छान त्याच्यामुळे राहू शकतो आहे. Thank you so much.
आपल्यालाही जर का समजा पाठदुखी, कंबरदुखी, मानदुखी याच्यासारखे कुठल्याही आजारासाठी न्यूरोथेरपीचे विना औषध उपचार घ्यायचे असतील तर आपण खाली दिलेल्या नंबर्सवरती आम्हाला संपर्क करू शकता. आपल्याला जर का घर बसल्या न्यूरोथेरपीचे व्हिडिओ उपचार घ्यायचे असतील तर त्यासाठी सुद्धा आपण आम्हास संपर्क करू शकता.